घरामध्ये समजा जर तुम्हाला महिन्याभराचं सामान भरायचं असेल, तर तुमच्या डोक्यामध्ये सगळ्यात आधी काय येतं? डीमार्ट, बरोबर? प्रचंड व्हरायटी आणि स्वस्त वस्तू मिळण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजे डीमार्ट. असंख्य वेळा तुम्ही तिथे जाऊन खरेदी केलेली असेल, ऑनलाईन खरेदी केलेली असेल, पण डीमार्टमध्ये वस्तू इतक्या स्वस्त का मिळतात असा प्रश्न कधी तुम्हाला पडलाय का? त्यामागे आहे एक सॉलिड बिझनेस मॉडेल, जबरदस्त स्ट्रॅटेजी आणि भारतीय ग्राहकांचा विश्वास. याच बिझनेस मॉडेल मागची इंटरेस्टिंग स्टोरी काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. डीमार्ट ही एक भारतीय रिटेल चेन आहे. त्यांचा फोकस जो आहे तो खास करून ग्रॉसरी, FMCG products आणि कपड्यांवर असतो. डीमार्ट खास का आहे? तर त्यांचं साधं, सोपं आणि स्वस्त बिझनेस मॉडेल. डीमार्टचं ध्येय आहे सर्वसामान्य भारतीयांना स्वस्तात दर्जेदार सामान देणं. यामध्ये कुठलंही ग्लॅमर नाही, मोठ्या सेलिब्रिटीज नाहीत, जाहिराती नाहीत, फक्त एकच गोष्ट आहे, ग्राहकांचा विश्वास. डीमार्टला माहिती आहे की एका सामान्य भारतीय ग्राहकाला काय हवंय, कमी किमतीमध्ये चांगलं सामान. डीमार्टचा जन्म झाला मुंबईमध्ये 2002 साली आणि तेव्हापासनं डीमार्टनं मागे वळून पाहिलंच नाही. आज डीमार्टचं नेटवर्क जवळपास 400हून अधिक स्टोर्सचं आहे आणि कंपनीचं साम्राज्य आता फक्त महाराष्ट्र किंवा दक्षिण भारतापुरतं मर्यादित नाही, तर डीमार्ट आता उत्तर भारतामध्ये देखील पाय पसरू लागलेला आहे. डीमार्टचे थोडे आता आकडे आपण पाहूयात, यावरून आपल्याला लक्षात येईल की डीमार्टचा पसारा किती मोठा आहे. 2023मध्ये डीमार्टचं उत्पन्न होतं 48,840 कोटी. 2025 मध्ये हा आकडा झालाय जवळपास 60,000 कोटी, म्हणजे दरवर्षी जवळपास 17% वाढ झाली. ही वाढ फक्त टॉपलाईन रेव्हेन्यूची नाही तर प्रॉफिटची देखील आहे. 2025 मध्ये डीमार्टचा नेट प्रॉफिट 2707 कोटी रुपये. आणि आता थोडंसं कंपनीचे बाकी जे काही गोष्टी आहेत फायनान्शियल त्याबद्दल बोलूयात. इबिटडा मार्जिन जर कंपनीचा बघितला थोडा कमी झालाय, 7.9% आलाय, तरीही ROC म्हणजे रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड 17.8% आहे. ROE म्हणजे रिटर्न ऑन इक्विटी 13.4% आहे. हे आकडे जे आहेत ते इंडस्ट्रीमध्ये सगळ्यात चांगले आहेत. आता विचार करा, जेव्हा बाकीच्या कन्झ्युमर कंपन्या ज्या आहेत त्या 5-6% ग्रोथसाठी धडपडत आहेत, तिथे डीमार्ट डबल डिजिट ग्रोथमध्ये आहे. याचं कारण म्हणजे कंपनीचं बिझनेस मॉडेल आणि ग्राहकांचा विश्वास. डीमार्टचं प्रत्येक स्टोअर हे एक छोटंसं प्रॉफिट सेंटर आहे. ते कधीच जास्त खर्च करत नाहीत, जास्त रिस्क घेत नाहीत. त्यांचा फोकस आहे कमी किंमत आणि जास्त विक्री. डीमार्टच्या यशाचं आणखी एक मोठं कारण आहे त्यांचं स्टोअर नेटवर्क. 2025मध्ये डीमार्टने 50 नवीन स्टोअर्स ओपन केलेत. आता त्यांच्याकडे जवळपास 415 स्टोअर्स आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की दरवर्षी त्यांचा स्टोअर बेस जो आहे तो 10 ते 20% वाढवणार आहेत. म्हणजे पुढच्या काही वर्षामध्ये डीमार्टचं नेटवर्क 600 स्टोअर्सपर्यंत सहज जाऊ शकतं आणि त्यासाठी त्यांच्याकडे जमीन आहे, वर्कफोर्स सुद्धा रेडी आहे. यातला खरा ट्विस्ट म्हणजे डीमार्ट आता उत्तर भारतामध्ये पाय पसरत आहे. UP, Punjab, Delhi, NCR म्हणजे नॅशनल कॅपिटल रिजन हे त्यांचे नवी ग्रोथ सेंटर्स आहेत. महाराष्ट्र, गुजरात, दक्षिण भारतामध्ये त्यांची अगोदरच मजबूत पकड आहे. आता उत्तर भारतामध्ये कंपनीचा विस्तार करणं गेम चेंजर ठरू शकतं. डीमार्टचे CEO जे आहेत इग्नेशियस नेव्हिल नरोना यांनी असं म्हटलं होतं की उत्तर भारतामध्ये कंपनीला अजूनही खूप मोठी संधी आहे आणि डीमार्ट ती संधी सोडणार नाही. डीमार्टच्या यशाचं दुसरं एक मोठं कारण आहे, ते म्हणजे त्यांचं प्रायव्हेट लेबल मॉडेल. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर डीमार्ट स्वतःची प्रॉडक्ट स्वतः बनवतं. ग्रॉसरी, स्नॅक्स, डिटर्जंट्स, अगदी किचनचं सामान जे आहे ते देखील डीमार्ट स्वतः तयार करतं आणि याचा फॉर्म्युला आहे 20-20-20. आता तुम्ही म्हणाल हे काय, तर 20% जो आहे पहिला तो मार्केट शेअर. डीमार्टला त्यांच्या प्रत्येक प्रॉडक्ट कॅटेगरीमध्ये 20% मार्केट शेअर हवा आहे. 20% स्वस्त, त्यांचं सामान इतर ब्रँडपेक्षा 20% स्वस्त असतं, 20% जास्त मार्जिन, यामुळे डीमार्टला जास्त प्रॉफिट मिळतो. या 20-20-20 फॉर्म्युलामुळे ग्राहकांना स्वस्तामध्ये सामान मिळतं, डीमार्टचा प्रॉफिट वाढतो. एक उदाहरण बघूया. तुम्ही डीमार्टमधनं त्यांचं स्वतःचं डिटर्जंट किंवा बिस्किट्स तुम्ही विकत घेता. हे इतर मोठ्या ब्रँडपेक्षा स्वस्त असतं, त्याची क्वालिटी जी आहे ती चांगली असते, त्यामुळे ग्राहक पुन्हा डीमार्टकडेच येतात. हा आहे डीमार्टचा लॉयल कस्टमर बेस. आता काही जण असं म्हणतील की अरे आजकाल तर Blinkit आलंय, Zepto आलंय, स्विगी आलंय, अशा क्विक कॉमर्स कंपन्या ज्या आहेत त्या सगळीकडे आता पाय पसरू लागलेल्या आहेत, मग डीमार्टचं याच्यामध्ये कसा ते तग धरणार? पण थांबा, असं नाही. क्विक कॉमर्स आणि डीमार्ट यांच्यामध्ये थेट स्पर्धा आहे का? नाही, कारण क्विक कॉमर्सचं मॉडेल वेगळं आहे. त्यांना पिकअप लागतो, पॅकिंग लागतं आणि डिलिव्हरी या सगळ्याचा खर्च लागतो. त्यामुळे डीमार्टपेक्षा ब्लिंकिटवर सामान 20%, स्विगीवर साधारणपणे 19% महाग पडतं. पण डीमार्टला हा अतिरिक्त खर्च करायला लागत नाही. त्यांचा फोकस जो आहे तो लो कॉस्ट मॉडेलवर आहे. याचा अर्थ असा की क्विक कॉमर्सची खरी स्पर्धा जी आहे ती किराणा दुकानांशी आहे, डीमार्टशी नाही. डीमार्टचा जो ग्राहक आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी करतो, त्याला स्वस्तात सामान हवं असतं, जास्त सामान हवं असतं, महिन्याभराचं सामान एकत्र भरणाऱ्या लोक असतात. क्विक कॉमर्स अशा लोकांसाठी ज्यांना 10 मिनिटात दूध हवंय, 10 मिनिटामध्ये स्नॅक्स हवंय. दोघांचं मार्केट वेगळं आहे आणि डीमार्टला याची पूर्णपणे जाणीव आहे. डीमार्टच्या यशामध्ये मोठा वाटा आहे त्यांच्या नेतृत्वाचा. 2004 पासून डीमार्टचे CEO जे आहेत इग्नेशियस नेव्हिल नरोना यांनी कंपनीला एक रिटेल पॉवर हाऊस बनवलं. आता त्यांनी राजीनामा दिला आणि त्यांच्या जागी जानेवारी 2026 पासून अंशुल असावा असणार आहेत. अंशुल असावा यांनी अगोदर हिंदुस्थान युनिलिव्हरमध्ये काम केलेलं आहे. त्यांनी डीमार्टचं वर्क कल्चर, सप्लाय चेन आणि स्टोअर ऑपरेशन्स गेल्या काही महिन्यामध्ये बारकाईने समजून घेतलेले आहेत. अंशुल यांचा मंत्र आहे की जे सगळं चांगलं चाललंय त्याला हात लावायची गरज नाही, फक्त त्याचं स्केल वाढवा, त्यातलं टॅलेंट वाढवा आणि हेच डीमार्टचं भविष्य आहे.
पण सगळं काही एकदम रोजी रोजी आहे का? तर नाही. डीमार्ट समोर काही आव्हानं सुद्धा आहेत, ती काय आहेत ते बघूयात. डीमार्ट स्टोअर उघडताना त्यांचा खर्च वाढतोय, त्यामुळे मार्जिन्सवर प्रेशर येत आहे. क्विक कॉमर्स डीमार्टला थेट आव्हान देत नसले तरी भविष्यामध्ये त्यांचं मॉडेल ते बदलू शकतात. महत्त्वाचं म्हणजे एखाद्या मोठ्या FMCG कंपन्या ज्या आहेत त्या आता डायरेक्ट टू कन्झ्युमर मॉडेलवर काम करतायत, त्यामुळे डीमार्टच्या प्रायव्हेट लेबल्सवर काही प्रमाणामध्ये मार्जिन प्रेशर येऊ शकतं. डीमार्टचं मॉडेल इतकं मजबूत आहे की ही आव्हानं त्यांच्यासमोर फार काळ टिकतील असं सध्या तरी वाटत नाही. आता बोलूया डीमार्टच्या शेअर मार्केटमधल्या व्हॅल्युएशनबद्दल. ॲव्हेन्यू सुपरमार्ट्स लिमिटेड या नावानं ते मार्केटमध्ये लिस्टेड आहे. सध्या डीमार्ट 105 टाइम्स अर्निंग्सवर ट्रेड करत आहे, म्हणजे सोप्या शब्दात त्यांचा शेअर्स हा खूप महाग आहे. इन्व्हेस्टर्सला डीमार्टच्या भविष्यावर विश्वास आहे, त्यामुळे लोक जास्तीची किंमत मोजायला तयार आहेत. भारताचं रिटेल मार्केट जर तुम्ही बघितलं तर अजूनही मोठं होणार आहे, त्याला विस्तारण्यासाठी वाव आहे. चीनच्या तुलनेमध्ये आपलं मार्केट अजूनही छोटं आहे, म्हणजे डीमार्टच्या वाढीला अजूनही भरपूर वाव आहे. मात्र याचा अर्थ असा होत नाही की रिटर्न्स मिळणं सोपं आहे. डीमार्टला त्यांचं store expansion, private labelling, cost advantage जर कायम ठेवायचं असेल तर यावर त्यांना नक्की काम करावं लागेल, तेव्हाच ते इन्व्हेस्टर्सला मोठे रिटर्न्स देऊ शकतील. डीमार्ट संपलं असं म्हणणारे अनेक जण गेल्या काही वर्षामध्ये आले आणि गेले सुद्धा. प्रत्येक वेळी डीमार्ट अधिकाधिक मजबूत होत गेलेला आहे. 2017मध्ये लिस्टिंग झाल्यापासून डीमार्टच्या शेअरने 7 पट रिटर्न दिलेले आहेत आणि आता उत्तर भारतामध्ये त्यांचा विस्तार होतोय, प्रायव्हेट लेबलची ताकद वाढते, मजबूत स्टोअर इकॉनॉमिक्स त्यांचं होतंय. या सगळ्याच्या जोरावर डीमार्ट भविष्यासाठी तयार आहे. मार्जिनमध्ये चढ उतार होत राहतील, व्हॅल्युएशन कमी जास्त होत राहील, स्पर्धा देखील वाढत राहील, पण भारतीय रिटेल सेक्टरमध्ये जर कोणता ब्रँड स्थिर आहे तर तो म्हणजे डीमार्ट. मित्रांनो, डीमार्ट ही फक्त रिटेल चेन नाही आहे, तर भारतीय ग्राहकांच्या विश्वासाची कहाणी आहे. त्यांचं बिझनेस मॉडेल मॅनेजमेंट, त्यानंतर विश्वासू ग्राहक, यामुळे डीमार्ट आज इथपर्यंत पोहोचले. डीमार्ट संपलं असं म्हणणारे येत राहतील, मात्र डीमार्ट हे टिकून राहील. तुम्हाला काय वाटतं, डीमार्टचं भविष्य कसं असेल? तुम्ही डीमार्टमधनं खरेदी करता का? डीमार्टबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया आणखी एका नव्या माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत पाहत राहा Paisapani.